नमस्कार, मी अमित परब. मंडळी, आज तुम्ही हा समोर बघताय हा पूर्ण मुंबई गोवा हायवे आहे आणि ह्या हायवेचं काम पूर्ण कंप्लीट होत चाललेलं आहे. आणि ह्या मुंबई गोवा हायवेच्या जवळपास असलेली ही शेत जमीन आहे. या ठिकाणी नदीला टचमध्ये असलेला प्लॉट.
Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अमित परब. माझा हा चॅनल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नदी टच अशा जागा नक्कीच या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळतील. तर मंडळी, ही जागा तुम्ही बघू शकता. हे पाठीमागं जे नारळीचं झाड आहे तिथपासून आपला पूर्ण असा प्लॉट नदीला टचमध्ये आणि वाडी वस्तीमध्ये, भर वाडी वस्तीमध्ये ही जागा आहे आणि पूर्ण या नदीला फ्रंटेज आहे. नदीचा जो पाण्याचा या ठिकाणी जो लागून भाग आहे तो आपल्या जमिनीचाच आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही कोणतेही शेती या ठिकाणी ॲडेड शेती, जास्तीत जास्त चांगली शेती या ठिकाणी करू शकता. आणि आंबा शेती आहे आपल्या प्लॉटमध्ये ऑलरेडी, या ठिकाणी आंबा शेती आहे आणि त्याच्यातून वार्षिक उत्पन्न या ठिकाणी जास्तीत जास्त मिळत असतं. तर म्हणजे अशा प्रकारची क्वचितच शेतजमिनी आपल्याला मिळत असतात नदी साईड आणि भर वाडी वस्तीमध्ये. तर कृपया या प्लॉटला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. जागेची किंमत आणि इतर माहिती तुम्हाला नक्कीच स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी दिली जाईल.
अशा प्रकारे ही नदीला टचमध्ये असलेली शेतजमीन आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी नदीला आत्तासुद्धा वाहत आहे आणि मे महिन्यापर्यंत या शेतजमिनीला पाणी आहे. तुम्ही बघू शकता मी जिथे या ठिकाणी उभा आहे ह्या पाठच्या साईडला ही पूर्ण वाहती नदी आणि ते पाठच्या साईडला जे नारळीचं झाड दिसते त्या नारळीच्या झाडापासून असा प्लॉट आपला पूर्ण नदीला टचमध्ये आहे. आपल्या प्लॉटमध्ये ग्रामपंचायतची विहीर आहे, तिला भरपूर पाणी आहे आणि पूर्ण असा प्लॉट, टेबल प्लॉट तुम्हाला या ठिकाणी आज बघायला मिळणार आहे. तर मंडळी, जे हा व्हिडिओ बघताना तत्पूर्वी जे नवीन असतील त्या लोकांना कृपया विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज आपण या ठिकाणी 3 एकर 1 गुंठेचा हा प्लॉट पूर्ण डांबरीला टचमध्ये असलेला आहे. वाडी वस्तीमध्ये जाणारा रस्ता आहे आणि वाडी वस्तीला शेजारी असलेला असा हा प्लॉट आहे. पूर्ण मराठा समाजाची वस्ती आहे, आजूबाजूला कुणबी समाजाची वस्ती आहे. अशा वस्तीच्या बाजूला असलेला हा प्लॉट आहे आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून 300 मीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण वाहती नदी ही 12 महिने वाहणारी नदी आहे आणि ह्या नदीच्या पाण्याचा उपयोग तुम्ही या प्लॉटमध्ये नक्की करू शकता आणि कमर्शियल शेती या ठिकाणी करू शकता. प्लॉटमध्ये ॲक्च्युअल आता आंब्याची झाडं आहेत, मोठमोठी आंब्याची झाडं आहेत, पूर्ण आंब्याची झाडं वाढलेली आहेत, लागती झाडं आहेत.
आणि ती झाडं या ठिकाणी वार्षिक उत्पन्न देणारे हापूस आंब्याची बाग या ठिकाणी तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की हा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना या जागेची आवश्यकता आहे. मंडळी बघू शकता पाणी किती चांगलं आहे या नदीला, पूर्ण पाणी मस्त लेवल पाणी आहे आणि 12 महिने नदीला पाणी असतं आणि आपल्या प्लॉटला टेकूनच ही नदी आहे. खूप सुंदर या ठिकाणी दृश्य आहे, लाईव्ह दृश्य या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतंय. असं वाटतं की बघतच राहावं असा हा दृश्य आहे. तुम्ही बघू शकता हा डांबरी रोड आहे आणि ह्या डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही हापूस आंब्याची बाग आहे. हा जो आजूबाजूला पण हापूस आंब्याच्या बागा आहेत, तुम्ही बघू शकता ही बाजूला जी बाग आहे पूर्ण डेव्हलप बाग आहे आणि ह्या डांबरी रोडला टचमध्ये अशा ह्या बागा आहेत हापूस आंब्याच्या आणि ह्या बागेंच्या साईडला आपला हा प्लॉट आहे. पूर्ण हापूस आंब्याची बाग आहे. टोटली 100 गुंठे सॉरी 100 हापूस आंब्याची झाडं आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. ह्या आपल्या जागेमध्ये ना ग्रामपंचायतीचं पाण्यासाठी जे नळपाणी योजनेचं पाणी आपल्या प्लॉटच्या साईडला एक विहीर आहे ग्रामपंचायतीची नळपाणी योजनेची, ती पाणी आपल्या प्लॉटच्या शेजारूनच जात आहे. आपल्या प्लॉटला पिण्याचं पाणी अवेलेबल आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणी शेतघर बांधताय, एखादा फार्म हाऊस बांधताय तर तुम्हाला या ठिकाणी पिण्याचं पाणी ॲक्च्युली आत्तासुद्धा आहे. आपल्याला शेतीसाठी जर पाणी घ्यायचं असेल तर नदीमध्ये पंप लावून आपण शेतीमध्ये पाणी घेऊ शकता, कारण पाण्याची कोणतीही अडचण नाही आहे. तसेच विहीर असल्यामुळं विहिरीच्या साईडला पाणी भरपूर आहे. या ठिकाणी ही दोन मुलं बघा किती पाण्याशी खेळतात. या ठिकाणी पूर्ण पाणी आपल्या प्लॉटमध्ये चांगलं आहे आणि पिण्यायोग्य पाणी या ठिकाणी अवेलेबल आहे. अशी ही हापूस आंब्याची बाग आहे, डांबरी रोड टचमध्ये आहे, मेन गोवा हायवेपासून जवळपास असलेली जागा आहे. मुख्य बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे, वाडी वस्ती आहे. अशा प्रकारची शेत जमीन तुम्ही शोधत असाल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. पूर्ण प्लॉट हा टेबल लेवलिंग प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता हा डांबरी रोड आहे आणि ह्या डांबरी रोडला टचमध्ये अशी ही जागा आहे. तुम्ही बघू शकता शेत जमीन आपली ही बघा. हा आता आपण ॲक्च्युअल प्लॉटमध्ये वरच्या साईडला आहे, या साईडला पूर्ण टेबल प्लॉट आहे.
आजच्या साईडला आता मी जाणार आहे. या साईडला बघा, या ठिकाणी आंब्याची झाडं आहेत, चांगली म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये झाडं आहेत. फक्त साफसफाई या ठिकाणी पाऊस वाढल्यामुळे केलेली नाही आहे. साफसफाई केली तर प्लॉट पूर्ण क्लीन आउट केला तर खूप चांगला प्लॉट दिसू शकतो. हापूस आंब्याची झाडं तुम्हाला या ठिकाणी ही दिसत आहेत. ही बघा या साईडला हे हापूस आंब्याचं झाड आहे मोठंच्या मोठं. आणि असा रोड फ्रंटेज आहे बराच, म्हणजे मी चालतो आहे या ठिकाणी आणि असा रोड फ्रंटेज आहे बराचसा, म्हणजे 100-150 मीटरचा रोड फ्रंटेज आहे आपल्याला या ठिकाणी. एक मिनिट, या साईडला बघा, या साईडला अशी दगडी असं बांध घातलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये हापूस आंब्याची झाडं आहेत. तुम्हाला ॲक्च्युअल थोड्या पुढच्या व्हिडिओ, हां हे बघा, हे हापूस आंब्याची झाडं आहेत बघा या साईडला. हे बघा, पूर्ण अशी हापूस आंब्याची झाडं या ठिकाणी आहेत. चांगली लागती झाडं आहेत आणि वार्षिक उत्पन्न देऊ शकतात अशी ही रेडीमेड हापूस आंब्याची बाग आहे. फक्त साफसफाई क्लीन आउट केलेलं नाही आहे. या सीझनमध्ये हापूस आंबा या ठिकाणी आपल्याला मिळू शकतो. जास्तीत जास्त हापूस आंब्याची पेटी घेण्यासाठी, काढण्यासाठी आपल्याला थोडी मेहनत घ्यावी लागेल. या ठिकाणी जो मूल मालक आहे त्याने जास्त मेहनत घेतलेली नाही आहे. आपल्याला नेक्स्ट इयरमध्ये आपल्याला जर जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी मेहनत घ्यावी लागेल, कारण आता आंब्याची झाडं आहेत पण ती पूर्ण कंडिशन म्हणजे कसं त्या झाडांना खत पाणी दिलेलं नाही आहे, नियोजन केलेलं नाही आहे पाण्याचं व्यवस्थित. आणि प्लॉटमध्ये काताची झाडं आहेत, खैराची झाडं आहेत मोठमोठी, बघू शकता तुम्ही, मोठमोठी झाडं आहेत. आणि ही पूर्ण अशी लेवल सपाट जमीन आहे. या ठिकाणी शेतघर बांधण्यासाठी किंवा फार्म हाऊस बांधण्यासाठी आणि तुमच्या रिटायरमेंट लाईफमध्ये तुम्हाला एखादं फार्म हाऊस बांधायचं आहे, शेतघर बांधायचं आहे, हे बघू शकता. ही माझी ऑटो रिक्षा आहे आणि ह्या साईडला हा बांध दिसतोय आणि इथून गेट आतमध्ये आलेला आहे आणि पूर्ण लेवल सपाट जमीन आहे, शेत जमीन आहे. या ठिकाणी एखादं फार्म हाऊस तुम्ही नक्कीच बांधू शकता. आणि नदीच्या दिशेने थोडीशी स्लाइडली सरकता, म्हणजे नॉर्मली सरकता प्लॉट आहे, म्हणजे टेबल ऑलमोस्ट प्लॉट हा 70% हा प्लॉट टेबल आहे या ठिकाणी. आणि नदीला टचमध्ये अशी ही जागा आहे. या ठिकाणी ज्या लोकांना रिटायरमेंट लाईफमध्ये झाडं वाढवायची नसतील आणि रेडीमेड उत्पन्न घ्यायचं असेल, आंब्याचं उत्पन्न घ्यायचं असेल, हापूस आंब्याचं उत्पन्न घ्यायचं असेल तर त्या लोकांसाठी ही योग्य जागा आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, हापूस आंब्याची बाग आहे, 100 हापूस आंब्याची मोठमोठी झाडं आहेत. तर नक्कीच प्लॉट तुम्हाला आवडू शकतो सर. कोणी पण ही जागा या ठिकाणी परचेस करून या ठिकाणी ही जागा घेऊ शकतात. क्लिअर टायटल आहे, सातबारा सेपरेट आहे, सेपरेट नकाशा आहे, वर्ग 1ची जमीन आहे. जागा विकत घेण्यास कोणतीही अडचण नाही या ठिकाणी. या जागेचे मालक तुम्ही नक्कीच होऊ शकता.
जागेची किंमत या ठिकाणी तुम्हाला कमी करून दिली जाणार आहे. जागेच्या किमतीसाठी तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता. या ठिकाणी या जागेची किंमत 42 लाख रुपये आम्ही सांगतो आहे. निगोशिएबल आहे, थोडंफार या जागेच्या किमतीमध्ये कमी जास्त करून दिलं जाईल. तसेच मंडळी, ही जागा शेतीची आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नाही आहे ते लोकंसुद्धा ही शेतजमीन विकत घेऊ शकतात. कोणतीही अडचण नाही आहे या ठिकाणी. त्या लोकांना या ठिकाणी शेतकरी दाखला कमी पैशामध्ये, कमी रेटमध्ये या ठिकाणी करून दिला जाईल. फक्त 30,000 रुपयामध्ये तुम्ही शेतकरी होऊ शकता आणि ही जागा विकत घेऊ शकता. Thank you मंडळी. जागा चांगली आहे.